नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या मिरची प्लॉटला 30 दिवस पूर्ण झालेले आहेत. या 30 दिवसामध्ये झाडांची वाढ, मुळांची वाढ ही अगदी छान प्रकारे झालेली आहे. त्यामध्येच मला काही असे झाडे दिसले की ज्याची वाढ चांगली झालेली आहे, मुळाची वाढ पण चांगली झालेली आहे, पण मेन प्रॉब्लेम म्हणजे रूट कॉइलिंगचा. तब्बल 30 दिवसानंतरही रूट कॉइलिंगचे काही झाडे निघतच आहेत. मुळांची वाढ ही अगदी छान प्रकारे झालेली आहे, पण रूट कॉईल झाल्यामुळे एवढं मोठं झाड होऊन पण हे उपटून टाकावं लागत आहे. धन्यवाद.